गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळी सहा वाजले आहे आणि पहिला आपण कार्यक्रम उरकून घ्यावा म्हटलं, म्हणून म्या उचलला ब्रश न लाल मंजन आणि हातावर मंजन घेऊन दात घासायला केली सुरुवात. म्हणजे एक एक कार्यक्रम आपला मोकळ्या होते आणि आपण पुढच्या कामात व्यस्त होतो. तर ओके मित्रांनो, तर आता आपण घेतला एक कांदा. आता कांदा कापायला सुरुवात करणार आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपल्याला एक मस्त पैकी रेसिपी बनवायची आहे आणि जेवण करायचं आहे. घरी कोणी नाही, स्वयंपाक करायला कोणी नाही, म्हणून आपल्याला हा एक हातानंच करावं लागते. का एकटा जीव सदाशिव, म्हणून म्या घेतला कांदा न कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवणं चालू आहे न कांदा कापणं चालू आहे. तर आता झाला आपला कांदा कापून तयार. तर आता आपण गॅस पेटवू आणि त्याच्यावर तावा ठेवू.
पहिले तर आपल्याला हे स्वयंपाक खोलीतले भांडे बाहेरच नेऊन ठेवावं लागते.
तर बाहेरून तावा आणा लागते. तर मित्रांनो, हा एक तावा आपण आणून ठेवला ना. आता आपण घेऊ टमाटर. टमाटर कापास लागन ना आपल्याला, अंडा भुर्जी बनवावं लागते, टमाटर कापास लागणार आहे. तर घेतलं टमाटर. आता चाकू कुठं आहे रे बा? हां, चाकूही दिसला. आता आपण ह्या टमाट्याले कापू न. एवढं मोठं टमाटर लागत नाही, तर अर्धा टमाटर आपण ठेवून देऊ तिकडं, ते उद्याच्या भाजीत होते ना, वाया कायला जाऊ द्यायचं.
शाबास बेटा.
मग आता अर्ध्या टमाट्याचे तुकडे करणं चालू आहे. हे पहा मित्रांनो, खप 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 टमाटर कापू राहिलो आपण. टमाटर का पहा कशी स्पीड वाढली माझ्या हाताची आता, क- भूकच तेवढी लागली. आणि टमाटर कापून झालं का मस्त बढियापैकी आपण भाजी बनवणार आहे ना खाणार आहे. तर आता टमाटर कापून झालं, पेटवला आता गॅस. गॅस पेटवल्यावर आता त्याच्यावर आपण तावा ठेवू. तावा ठेवून झाला, आता टाकायचं आहे आपल्याला तेल. तर तेल आता कढईत रात्रीचं उरलेलं होतं तर तेच दिलं टाकून. तेल टाकल्यावर आता आपल्याला टाका लागन तिच्यात कांदा गिंदा काही टाका लागन. तर हा घेतला कांदा न दिला टाकून. कांदा टाकल्यावर आता ते जरासं फिरव फारव करायचं, सांडशीनं पकडायला लागते ना, नाही तर गरम होते. तर आता आपण तिखट मिठाचा डब्बा कुठे आहे रे बा? हां, दिसला, तिखट मिठाचा डब्बा दिसला. आता आपण टाकू त्याच्यात तिखट, हळद, मीठ, मसाला न ते पोळीतलं जरासं काय होतं ते टाकून देऊ ना. आता अजून गर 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 फिरवलं का आता आपल्याला का टमाटर टाका लागते. पहिले फिरून घेऊ चांगलं, शिजू देऊ ते. शिज गॅस बंद पडू राहिला काय? हां, आता टाकून देऊ आपण टमाटर. टमाटर टाकलं तर आता मस्त होऊ द्या लागते, ते फिरव फारव करा लागते न बढिया अंडा भुर्जी बनते. मग मग ते गरम झाल्यावर आपण अंडे टाकू. तर म्या काय केलं, इथं भुसूळचं पाणीच दिलं त्याच्यात टाकून, मला काही समजलं नाही. मग मला आता पाणी आटवत बसा लागलं. पहिली पहिली वेळ समजत नाही झाटा न बसलो काही कुई करत न बसलो आता विचारत.
ते पाय कसं दिसू राहिलं आता ते पाणी टाकलं तर आता पाणीच आटवत बसलो मी च्या माय भिन. जाऊ द्या म्हटलं बा, आता करतो अंड्याचे तुकडे न देतो टाकून. घेतलं अंड, खोडणं सुरू केलं न दिलं त्याच्यात टाकून. होय, आता अजून एक दुसरं घेऊ न ते देऊ टाकून. ते पा आता ते दुसरं फोडणं चालू आहे, आता ते टाकून देऊ आपण. तर आता ते आता गरम होऊ द्या लागते, फिरव फारव करा लागते न मग खा लागते. आता मला तर नाही वाटत कडे अंड्याची चटणी सुधी होईल म्हणून. आम्ही त्याला अंडा भुर्जी म्हणतो न चटणी म्हणतो न काय काय म्हणतो, कोणी काय म्हणते न कोणी काय म्हणते, च्या माय भिन अलग अलग ठिकाणी अलग अलग नाव आहे ना.
भाई, अशी आपली अंड्याची चटणी आता रेडी झाली आहे.
हे झाली आपली अंडा भुर्जी तयार.
हे आपली किचन मस्त छोटीशी, असे भांडे लावले अशा प्रकारचे, असे काही चायण्या चुईण्या असे अटकवले आहे. हे इथं पाहू शकता तुम्ही, इथं मस्त भांडे आहे. हे कप फप, आपला गॅसचा ओटा, इकडं अंडा भुर्जी चालू आहे, हे ते पाहू शकता. हे इकडून अशा प्रकारे आपलं काम आहे. खाली गुंड फुंड.
असं आहे. मग ते आता फिरवू तिले जरासं गरम होऊ देऊ न मग झाकून ठेवू. तो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर भूक लागली असेल तर तुम्ही बनवा ना तुम्ही खाऊन घ्या, माया भरोशावर काऊ राहू नका. ना चला पा कशी खतरनाक दिसू राहिली, बढिया. कशी झाली तरी खा तर लागणच ना भाऊ, म्या बनवली ना माझ्या हातानं. चला बाय.